नमस्कार, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये पाहायला मिळतं, मुक्ता ही क्लिनिकमध्ये येताच आरतीला म्हणते, काय गं, काय झालं? तर आरती म्हणते, मॅम, तुम्हाला भेटण्यासाठी कोणीतरी आले आहेत आणि ते आतमध्ये बसले आहेत. मुक्ता म्हणते, अगं तू हे काय बोलतेस? तू कोणाला आतमध्ये बसवलंयस? अगं मी तर इथे बाहेर आहे आणि तू कोणाला आतमध्ये बसवलंयस का? पण असं कसं होऊ शकतं? कदाचित राजेशिर्के असतील ती. आणि पेशंट आहे का कोणी? तर आरती बोलते, नाही, पेशंट आहेत की मला माहीत नाही, पण त्यांचं नाव हर्षवर्धन आहे. मी त्यांना सांगितलं होतं की लॉबीमध्ये बसा, पण त्यांनी माझं ऐकून घेतलंच नाही, ते डायरेक्ट आतमध्ये जाऊन बसले. मुक्ता म्हणते, हो. त्यावेळी मुक्ताच्या लक्षात येतं की कदाचित हे हर्षवर्धन अधिकारीच असतील, कारण त्या ज्या अर्थी त्यांनी आरतीचं ऐकलं नाही त्या अर्थी ते हर्षवर्धन अधिकारीच असतील. मुक्ता ही आरतीला म्हणते, आरती तू एवढा विचार नको करूस, मी बघते कोण आलं आहे. असं बोलून मुक्ता आतमध्ये येते आणि पाहते तर हर्षवर्धन अधिकारीच असतात. मुक्ता हर्षवर्धनला म्हणते, माझ्या रिसेप्शनिस्टने तुम्हाला बाहेर बसायला सांगितलं होतं तरीसुद्धा तुम्ही आत बसलात. तर हर्षवर्धन मुक्ताला म्हणतो, मला न विचारता कित्येक वेळा तुम्ही माझ्या घरी आलात, मी काही बोललो का? मग मी तर तुमच्या क्लिनिकमध्ये एकदाच आलो आहे, मग एवढा राग कशासाठी? Not fair आ. मुक्ता म्हणते, काय काम होतं का? जर काही काम असेल तर पटकन सांगा, मला तेवढा वेळ नाही. तर हर्षवर्धन बोलतो, अहो एवढं का चिडताय, मी तुमच्या फायद्याचंच सांगायला आलो आहे ना. मुक्ता म्हणते, तुम्ही आणि माझ्या फायद्याचं? तर हर्षवर्धन म्हणतो, काय आहे ना, नियमालासुद्धा अपवाद असतातच आणि मी सुद्धा असाच एक अपवाद आहे. सागर आणि सावनीविषयी बोलण्यासाठी इथे आलो आहे. तर मुक्ता त्यांना म्हणते, पण मला त्यांच्याबद्दल काही बोलायचंच नाही, तुम्ही येऊ शकता. हर्षवर्धन मुक्ताला म्हणतो, माहीत आहे तुम्हाला माझ्यासोबत बोलण्यात काहीच रस नाही, कारण सागरने माझ्याविषयी एवढं काही सांगितलं आहे की तुम्हाला तर माझा चेहराही बघायचा नाही. जसा सावनीला तुमचा चेहरा बघायचा नाही, सागरला माझा चेहरा बघायचा नाही आणि तसाच मला सागरचा. पण आपल्या आयुष्यातला गुंता एवढा काही वाढत चालला आहे की आपण आयुष्यात सगळेच अडकत चाललो आहोत. तर मुक्ताही त्यांना बोलते, ही माझ्या कामाची जागा आहे, हे घर नाही आहे, त्यामुळे तुमची जर बडबड करून झाली असेल तर तुम्ही निघू शकता. तर हर्षवर्धन मुक्ताला बोलतो, ठीक आहे, मी तर आता मुद्द्यावरच येतो. तुमचा सागर आणि माझी सावनी यांच्यामध्ये काहीतरी चालू आहे जे मला आवडत नाही. हर्षवर्धनचं हे बोलणं ऐकून मुक्ताला थोडा धक्काच बसतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, सागर हा सावनीच्या घरी ॲडव्होकेट सबनीस यांना घेऊन आलेला असतो. त्यावेळी ॲडव्होकेट सबनीस सागरच्या हातामध्ये पेनड्राईव्ह देतात. तर सागर मनाशीच म्हणतो, मुक्ता तुम्ही माझ्यावर किती विश्वास ठेवता, हे सगळं काम तुम्ही मला विश्वासाने सांगितलं, पण मी आज तुमचा विश्वासघात करतो आहे, मी तुमचा विश्वास मोडला. आदित्यपेक्षा मीच मोठा गुन्हेगार आहे, या सगळ्याची शिक्षा मलाच व्हायला हवी. तर सावनी सागरकडे पाहू लागते. त्याचवेळी ॲडव्होकेट सबनीस सागरला आवाज देऊ लागतात. सागरचा मात्र काहीच लक्ष नसतो. सागरला या सगळ्या गोष्टीचं खूप वाईट वाटू लागतं. तर पुन्हा एकदा ॲडव्होकेट सबनीस मिस्टर सागर असा आवाज देतात. सागर म्हणतो, काय झालं, तुम्ही पोलीस कंप्लेंट करायला जाणार होता ना?
तर ते बोलतात, हो, मी पोलीस कंप्लेंट करायला जाणार होतो, त्याचवेळी मला तुमचा फोन आला आणि हा पुरावा आता आपल्याजवळ आहे आणि हा एकमेव पुरावा आहे की जो कोणाकडेही नाही आहे आणि तो आपल्याकडे आहे. त्यामुळे आता आपल्याला घाबरायची काहीच गरज नाही, कारण ही फक्त माहिती आपल्यालाच आहे, त्यामुळे आपण सेफ आहोत. हे ऐकताच सावनी खूप खुश होते आणि सागरला आणि ॲडव्होकेट सबनीस यांना thanks बोलते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं हर्षवर्धन मुक्ताला म्हणतो, मुक्ता, मी सांगण्याचा खूप प्रयत्न केला सागरला, एवढंच नाही तर खूप समजावण्याचाही प्रयत्न केला, धमकावलं पण, पण गेंड्याच्या कातडीप्रमाणे तो झाला आहे. त्याला कोणत्याच गोष्टीचा काहीच फरक पडत नाही. पुन्हा पुन्हा माझं काही ऐकून न घेता तो सावनीकडेच ओढला जात आहे. पण मुक्ता, मी तुला सांगून ठेवते, तू तुझ्या नवऱ्याला सांभाळून ठेव. शेवटचं सांगते, यापुढे पुन्हा पुन्हा तेच तेच सांगणार नाही. मुक्ताही हर्षवर्धनला म्हणते, हात खाली घ्या, कारण हे माझं क्लिनिक आहे आणि तसंही तुम्ही मला ओळखलं नसेल, कारण तुम्हाला वाटत असेल की मी मूर्ख आहे, बावळट आहे, कोणत्याही गोष्टीवर विश्वास ठेवणार, कोणाही काहीही सांगितलं तरी काहीच बोलणार नाही, हलक्या कानाची आहे. पण एक लक्षात ठेवा, तुमच्या या बोलण्याचा कोणताही परिणाम माझ्यावर होणार नाही, कारण तुम्हाला सावनीवर विश्वास नसेल, सावनीचं काही माहीत नाही मला, पण माझा माझ्या नवऱ्यावर पूर्ण विश्वास आहे. त्याच्याबद्दल तुम्ही असं काही सांगून काहीच फायदा होणार नाही, कारण माझा त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे. तर हर्षवर्धन मुक्ताला म्हणतो, एवढा विश्वास? मुक्ता म्हणते, मग काय तुमच्यावर विश्वास ठेवू का? अहो तुम्ही कोण आहात सांगा बघू. मुळात तुम्ही इथे का आलाय ते अगोदर मला सांगा, कारण मुळात मला माहिती आहे तुम्ही आणि सावनी सागर आणि माझ्यामध्ये भांडणं लावण्याचा खूप प्रयत्न करता. एवढंच नाही तर आमच्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम क्रिएट करण्यासाठी तुम्ही कोणत्याही थराला जाऊ शकता आणि मला कळत नाही की तुम्हाला हे सगळं सांगून काय फायदा होणार आहे. आणि आता तुम्ही सागरच्या विरोधात एक शब्द जरी बोललात तरी मी खपवून घेणार नाही. तुमचं जर बोलून झालं असेल तर तुम्ही निघा आता. हर्षवर्धन बोलतो, वा कमाल, तुमचा एखाद्याचा नवरा एक्स वाईफला जाऊन भेटत असेल तर तुम्हाला काहीच गैर वाटत नाही का? मुक्ता म्हणते, त्यात गैर काय आला आहे? आदित्य हा सागरचा मुलगा आहे आणि आदित्यवर सागरचं प्रचंड प्रेम आहे आणि आदित्यला भेटण्यासाठी सागरला तिथे जावं लागत असेल तर त्यात त्यांची काहीच चूक नाही आहे. आणि यातून हेच सिद्ध होतं की सागर किती चांगले वडील आहेत. तुमचा तुमच्या बायकोवर, सॉरी सॉरी तुमचा तुमच्या मैत्रिणीवर विश्वास नसेल, पण माझा माझ्या सागरवर पूर्ण विश्वास आहे आणि माझ्या विश्वासाचं सर्टिफिकेट मी तुम्हाला का देऊ? तुम्ही इथून निघा, नाहीतर मी आत्ताच्या आत्ता सिक्युरिटीला बोलवेन. तर हर्षवर्धन बोलतो, वा, तुम्ही एवढ्या शांत असाल असं मला कधी वाटलंही नव्हतं. एखादा आंधळा विश्वास कसा काय कर ठेवू शकतो? पण एखाद्याला समोर दगड आहे हे माहीत असूनसुद्धा पाय मारायचा नसेल तरी त्याला पाय मारायचा आहे, त्याला मी काहीच करू शकत नाही ना. मी तुमच्या डोळ्यावरची झापडं उघडायची प्रयत्न केला पण ती उघडायचीच नसतील तर मी तरी काय करू शकतो ना.
तर मुक्ता हर्षवर्धनना बोलते, तुम्ही निघू शकता, मागच्या बाजूला दरवाजा आहे, तिथून तुम्ही जाऊ शकता. हर्षवर्धन रागानेच तिथून निघून जातो. मात्र हर्षवर्धनच्या बोलण्याचा मुक्ता विचार करू लागते. तर दुसरीकडे सावनी ही ॲडव्होकेटना म्हणते, बरं झाला हा पुरावा फक्त तुमच्याकडे आहे, जर मुक्ताला मिळाला असता ना तर मुक्ताने माझ्या मुलाला तर बाल सुधारगृहात पाठवलं असतं, कारण तिला तिच्या आईपेक्षा डोळ्यासमोर कोणी दिसतच नाही ना, तिला तिची आईच प्रिय आहे. तर सागर चिडूनच म्हणतो, तोंड बंद ठेव आता तुझं, आणि हे सगळं होते ना तर तुझ्यामुळे, कारण तू एवढी होपलेस आई असशील असं मला वाटलंही नव्हतं, आणि माणूस म्हणून तू चीप आहेसच गं, तुला कशाची काळजी नाही ना कशाची फिकीर. अगं अकरा वर्षाच्या मुलाच्या हातात गाडी दिलीस तू, त्यामुळे गुन्हा तर तूच केला आहेस आणि जेलमध्ये तर तुलाच टाकायला हवं. तर सावनी म्हणते, एक मिनिट, मी गाडी दिली नव्हती, त्याने हट्टाने ड्रायव्हरकडून घेतली. तर हर्ष सावनीला सागर म्हणतो, का मग तुम्हाला अक्कल नाही का, तुम्ही असले हट्ट पुरवता का? हट्ट पुरवण्याची पण कोणती तरी पद्धत असतेच ना. अगं सईसुद्धा हट्ट करते, पण आम्ही कोणते हट्ट पुरवायचे आणि कोणते नाही हे आम्ही विचार करून आणि मगच तिचे हट्ट पुरवतो. पण तुझं तसं नाही ना, तुझ्या बॉयफ्रेंडला पॉलिटिक्सशिवाय वेळ मिळत नाही आणि तुझं तर शॉपिंग आणि मेकअपमधून वेळ मिळाला तर ना. आणि तसंही तुझी काय चूक म्हणायची, कारण तू पहिल्यापासूनच तशी आहेस. तर सावनी म्हणते, प्रत्येक वेळी तू मलाच बोलणार आहेस का? मी सांभाळ करू शकत नाही असंच तुला दाखवून द्यायचं आहे का? अरे तू सगळं करून तू तुझ्या बायकोकडे जाशील, पण माझा बिथरलेला घाबरलेल्या मुलाला मलाच सांभाळायचं आहे आणि तू मलाच बोलतो आहेस, असं बोलून सावनी रडण्याचं नाटक करू लागते. तर हर्ष सावनीला सागर म्हणतो, बस बस झालं तुझं रडगाणं, अगोदरच माझ्या मागे एवढं टेन्शन आहे आणि आता तुझं हे रडगाणं ऐकण्याचं मला काही इंटरेस्ट नाही. तेवढं तर सागर सावनीला म्हणतो, मी काय करायचं ते बघून घेईन, तू यामध्ये पडू नकोस, कारण तू काय करून ठेवलं आहेस ना ते माझं मला माहिती आहे. तर ॲडव्होकेट विचारतात, पण आदित्यला कोणी पाहिलं होतं का? सागर बोलतो, नाही. तर ॲडव्होकेट म्हणतात, बरं झालं, ते एक आपल्या बाजूने योग्य झालं की त्याला कोणीही पाहिलं नाही. तर दुसरीकडे मिहिरा मावशीचे रिपोर्ट घेऊन आलेला असतो. तर मिहिका म्हणते, का अरे तू तर आत्ताच गेला होतास ना आणि तू असं अचानक? तर मिहीर बोलतो, नाही अजून गॅरेजमध्ये गाडी दुरुस्त झाली नाही म्हणून म्हटलं तोपर्यंत रिपोर्ट देऊन यावेत आणि म्हणूनच आलो आहे. आणि वहिनी आहे का? तर मिहिका बोलते, नाही म ताई तर आताच क्लिनिकमध्ये गेली आहे. तर मिहिरा मुक्ताला फोन करायला घेतो. तर मुक्ता ही मिहीरला म्हणते, मिहीर बोल ना, काय झाले आहे? तर मिहीर म्हणतो, दादूसला तर मी सांगणारच होतो, पण म्हटलं त्या अगोदर तुला सांगावं. ज्या दिवशी मावशीचं ॲक्सिडंट झालं त्याच दिवशी ती गाडी रिपेरिंगला गेली होती आणि माझ्या ओळखीच्या गॅरेजवाल्याला याबद्दल सगळं काही माहिती आहे, तो आपल्याला सगळं सांगायला तयार आहे. मुक्ताला हे ऐकून खूप आनंद झालेला असतो. मुक्ता म्हणते की मी हे सगळं काही सागरला सांगते, म्हणजे सागर यामध्ये स्वतःहून लक्ष घालतील. तर दुसरीकडे सागर आज सावनीच्याच घरी असतो. तर मुक्ता ही लगेच सागरला कॉल करते. सागर सावनीला आणि ॲडव्होकेटना शांत राहायला सांगतो आणि मुक्ताचा फोन उचलतो. सागर मुक्ताला म्हणतो, काय झालंय मुक्ता? मुक्ता म्हणते, सागर आपल्याला खूप महत्त्वाची माहिती मिळाली आहे मिहीरकडून ज्या दिवशी आईचं ॲक्सिडेंट झालं होतं आणि त्याच दिवशी ती गाडी गॅरेजला गेली होती आणि सगळं काही मिहीरला डिटेलमध्ये समजलं आहे आणि हे सगळं काही डिटेल्स गाडी गॅरेजच्या ओनरजवळ आहेत, त्यामुळे आपण जाऊन बोलूयात का? तर सागर घाबरतच बोलतो, नाही नाही, मी जाऊन बोलेल. तर सावनी विचारत असते, काय झालंय सागर? सागर इशाऱ्याने शांत राहायला सांगतो सावनीला. तर सागर मात्र घाबरून गेलेला असतो. मुक्ता म्हणते, मी आता जाऊन पोलीस कंप्लेंट करते. तर सागर घाबरतच बोलतो, नाही नाही, तुम्ही आता पोलीस कंप्लेंट वगैरे करू नका, मी स्वतःहून जाईनच ना. तर मुक्ता बोलते, अहो सागर तुम्ही असं का बोलताय, अहो पोलीस कंप्लेंट तर करायला हवीच ना. तर सागर म्हणतो, हो मी तुम्हाला तेच म्हणतोय, तुम्ही एवढी काळजी करू नका, तुम्ही आईजवळ थांबा, मी स्वतः जाऊन सगळं काही ठीक करेन, तुम्ही अजिबात काळजी करू नका. आणि ज्या ठिकाणी गाडी रिपेरिंगला दिली होती ते ठिकाण माझ्या ओळखीचं आहे आणि जे काही गाडीबद्दल असेल ते मी स्वतः जाऊन बघेन. असं बोलून मुक्ताला तो विश्वासात घेतो आणि स्वतः सगळं पाहतो असं म्हणतो. तर मुक्ताही फोन ठेवतात. सागर सावनीला विचारतो, ॲक्सिडेंट झाल्यानंतर तुम्ही गाडी रिपेरिंगला दिली होती का? तर सावनी बोलते, हो. सागर सावनीला सांगतो, म्हणजे आता त्या गाडीबद्दल मिहीर, मुक्ता सगळ्यांना कळालं आहे आणि मुक्ता तर आता पोलीस कंप्लेंट करायला जाणार होती. सावनी म्हणते, सागर प्लीज असं काही होऊ देऊ नकोस. सागर बोलतो, आता मलाच काहीतरी करावं लागेल, तू काही करूच शकत नाही आणि हे सगळं काही तुझ्यामुळेच झालं आहे. असं बोलून सागर आणि ॲडव्होकेट तिथून निघून जातात. सावनी मात्र खूप घाबरून गेलेली असते. तर दुसरीकडे मुक्ताच्या आईला जाग आलेली असते आणि त्यांना पाणी हवं असतं. तर त्या मनाशीच म्हणतात, प्रत्येक वेळी सगळ्यांना त्रास का द्यायचा ना, प्रत्येकजण माझ्या आजूबाजूला असतातच, पण आता मला स्वतःलाही प्रयत्न करायलाच हवे ना. तर इकडे मिहिरा त्यांची काळजी घेण्यासाठी त्यांच्या रूममध्येच असतो, मात्र तो ऑफिसच्या संदर्भात फोनवर बोलत असतो. त्याचवेळी ते पाणी घेण्याचा प्रयत्न करतात, मात्र त्यांना ते जमत नसतं. तर मिहीर उठतो आणि त्यांना पाणी देतो आणि म्हणतो, मिहिका स्वामींची पूजा करत आहे ना, म्हणून मिहिकाच मला म्हणाली की मावशीजवळ थोडा वेळ थांब, म्हणूनच मी इथे थांबलो होतो, पण ऑफिसच्या कामानिमित्त मी फोनवर बोलत होतो. तुम्ही जर मला हाक मारली असती तर मी दिलं असतं तुम्हाला, तुम्ही स्वतःला एवढा त्रास नका करून घेऊ. आणि हो, तुम्हाला जर कॉफी हवी असेल तर मी देऊ का बनवून? मी बनवतो तशी चांगली कॉफी. आणि मिहीर आपल्या आईची एवढी काळजी घेतो हे पाहून मुक्ताला खूप बरं वाटतं. मुक्ता ही आतमध्ये येत म्हणते, अरे मिहीर तू कॉफी बनवणार आहेस? अरे तुझ्यापेक्षा माझ्या आईच्या हातची कॉफी पिऊन तर बघ, तू कायमच इथेच येशील कॉफी प्यायला. मुक्ता ही आईला म्हणते, आई आता बस जरा, आता उठ आणि आमच्यासाठी कॉफी बनवून दे, फक्त दोन दिवस हा तुझ्याजवळ आरामासाठी, आणि तसंही तू खूप छान कॉफी बनवतेस हा. तर मुक्ता ही मिहीरला म्हणते, मिहीर खरंच thank you, तू त्या दिवसापासून जी काही मदत केली आहेस ना त्यासाठी खरंच thanks. त्यानंतर मुक्ताची आई म्हणते, अगं मुक्ता पण तू एवढ्या लवकर कशी आलीस? तर मुक्ता म्हणते, अगं आई ज्या दिवशी ॲक्सिडेंट झालं त्या दिवशीची गाडी ही सर्व्हिसिंगला गेली होती आणि हे सगळं काही मिहीरला समजलं आणि मिहीरची खूप मोठी मदत झाली आहे हा. मिहीर तू जे फोनवर मला सांगितलं ना ते मी तुझ्या दादूसला सांगितलं आहे आणि दादूस आता सगळं काही पोलीस कंप्लेंट करून वगैरे येतीलच, माझा विश्वास आहे त्यांच्यावर.
तर मुक्ताचं हे सगळं बोलणं ऐकून सागरला खूप वाईट वाटतं. सागर मनाशीच बोलतो, मुक्ता मला तुमच्याशी पुन्हा एकदा खोटं बोलावं लागणार. माझ्या हातामध्ये सगळं काही असूनसुद्धा मी तुमच्याशी खोटं बोलतोय, सॉरी मुक्ता. तर मुक्ता ही कॉफी बनवण्यासाठी जात असते, तेवढ्यातच मुक्ताला सागर दिसतो. मुक्ता ही सागरला म्हणते, सागर तुम्ही आलाय? अहो तुम्ही गेला होता का गॅरेजमध्ये आणि तिथून पोलीस स्टेशनमध्ये? तर मुक्ता सागरला ते आठवू लागतं की गॅरेजच्या ओनरला त्याने पैसे दिलेले असतात आणि सांगितलेलं असतं की काही झालं तरी कोणासमोरही तोंड उघडायचं नाही. सागर मुक्तांना म्हणतो, पण त्यांना काहीच माहीत नाही. तर मिहीर म्हणतो, दादूस असं कसं होईल? अरे मी स्वतःहून त्यांच्याशी बोललो होतो. तू विजय काकांशी बोललास का? कारण विजय काकांना याबद्दल सगळं काही माहिती आहे. सागर खोटं बोलत म्हणतो, हो मी बोललो पण त्यांना काहीच माहीत नाही. मात्र सागरच्या नजरेतलं खोटं मुक्ताच्या आईने नीट ओळखलेलं असतं. तर मुक्ताही विचार करू लागते की असं कसं होऊ शकतं. तर दुसरीकडे सागर आपल्या रूममध्ये येतो आणि आरशासमोर पाहतच म्हणतो, सागर कोळी आज पुन्हा एकदा पुन्हा एकदा तू माती खाल्लीसच का? अरे तू हे काय करतोयस? पुन्हा पुन्हा तू मुक्ताचा विश्वासघातच करतोयस का? मुक्ताने तुझ्यावर विश्वास ठेवला आणि त्यांच्याशी तू खोटं बोलतोयस, पण हे कशासाठी? माझ्या फक्त मुलासाठी. असं बोलून सागर स्वतःच्याच कानाखाली मारत असतो. त्याचवेळी मुक्ता येते आणि म्हणते, सागर तुम्ही आतमध्ये आहात का? सागर म्हणतो, हो. मुक्ता म्हणते, अहो सागर पण क-, तुम्ही कधी दरवाजा लॉक करत नाही, मग तुम्ही दरवाजा का लॉक केलाय? कपडे चेंज करताय का? सागर म्हणतो, नाही माझं एक दुसरं काम होतं. मुक्ता म्हणते, मग मी तुम्हाला मदत करू का? नाही, मी आलोच दोन मिनिटात. तर मुक्ता मनाशीच म्हणते, सागर असं कधीच करत नाहीत, सगळं ठीक तर असेल ना? स्वामी माझ्या दोन्ही घरांच्या माणसांची काळजी घ्या, असं बोलून ती स्वामींना नमस्कार करते. तर पुढील भागात पाहायला मिळतं, मुक्ता ही सागरला म्हणते, आपल्या सई माऊला उद्या तिच्या स्कूलकडून समर कॅम्पला जायचं आहे. हे ऐकून सई, सागर, मुक्ता तिघंही खूप खुश असतात. तर दुसरीकडे आदित्य हा सागरला फोन करतो आणि म्हणतो, पप्पा मला खरंच खूप भीती वाटते, आपण उद्या कुठेतरी जाऊया का? सागर नाही म्हणणारच. त्याचवेळी आदित्य म्हणतो, पप्पा नाही म्हणू नका, माझ्यासोबत प्लीज या ना. सागर आदित्यला काहीच बोलत नाही. तर मुक्ताही सागरला म्हणते, अहो आपल्याला उद्या सईसोबत जायचं आहे, तुम्ही विसरलात का? तर सागर मुक्ताला म्हणतो, मी आदित्य आणि सावनीसोबत जायचं म्हणतो आहे. हे ऐकताच मुक्ताच्या हातातली सुई मुक्ताला टोचते आणि तेवढ्यातच मुक्ताच्या हातातून रक्त येत असतं. सागर म्हणतो, मुक्ता. मात्र मुक्ता सागरला हातानेच बाजूला व्हायला सांगते आणि या सगळ्याचं सागरला खूप वाईट वाटतं आणि सागर आपल्यासोबत न येता सावनीसोबत जाणार या गोष्टीचं मुक्ताला वाईट वाटू लागतं. आता सागरचं हे सगळं सत्य मुक्ताला कळेल का हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.